नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या हेडलाईनप्रमाणे अबकी बार बारा हजार पार ही हेडलाईन खरी ठरत आहे. बघा, काही बाजार समितीने अकरा हजार रुपये पार तसेच बारा हजाराचा जवळजवळ बाजारभाव दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आजच सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ इतर मंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती मालेगाव वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार एकोणीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती ला अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.